बघा मस्ती चालू आहे बघा या पोराची. अरे इकडे बघ शिव, काय इकडे बघ. टोपी तर लय भारी घेतली रे तू. कोणती टोपी काय म्हणता याला सांग. कोणाची व्हिडिओ बघतोय तू? माऊलीची? दाखव माऊलीचे ब्लॉग बघू राहिला काय तू? माऊलीचे ब्लॉग ना भो, शिवले जोरात चालू आहे माऊलीचे ब्लॉग. ती थार गाडी रे, आणि त्या थार गाडीचं काय करायचं? ही तर एक दोन लावलेले, एक दोन लावले ते वाचायचे काही पत्ता नाही काही नाही, फक्त नावाला लावले तू बाबा.
गाडी थोडे कपडे बस.
हा ते कोण वाचल? शाळेत कोण जाईल? थार गाडी. हा हा लय भारी चालू आहे शिव तुझं तर. काय झालं दाखव दाखव, काय लावलं काय लावलं? अरे काही चाळ आहे तुझी.
उशी तुलाच भारी होती.
हम्म लय मस्त झाली बाबाची थार गाडीची चार्जिंग संपलेली आहे आणि शिवची मस्ती बघा. वा अरे अरे लयच भारी. इकडे बघ काय मस्त झालं. बास.